नवी मुंबईतील करावे गावाजवळ एक भीषण अपघात झालाय. भरधाव वेगात आलेल्या अनियंत्रित इनोव्हा कारनं रस्त्यावर उभ्या असलेल्या आणि चालू असलेल्या काही वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अनेक वाहनांचं नुकसान झालंय. अपघात करणाऱ्या इनोव्हा कारवर पोलीस अशी नेमप्लेट असल्याचं आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार वाहन चालक नशेत असल्यानं त्याचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. अपघातानंतर कारची तपासणी करण्यात आली असता त्यामध्ये मुंबई पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण बबन पोखरकर यांचं ओळखपत्र सापडलं. या प्रकारामुळे प्रकरण अधिक गंभीर बनलंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. पुढील तपास सुरू आहे. आपल्या पराजयाला आणि मजबुरीला सुद्धा यश संबोधन लोकांना तसं भासवण्याचा उत्तम प्रयोग म्हणूनच आपल्याला केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या भारत अमेरिका कराराबाबतच्या पत्रकार परिषदेतील वक्तव्याकडे पाहता येतं. व्यापाराचा विशेष दर्जा असलेल्या देशांवर भारत सोळा टक्के कर लावतो. कृषीसाठी हा आयात कर छत्तीस पूर्णांक आठ टक्के आहे. इतर काही उत्पादनांवर तर हे आयात शुल्क चौसष्ट पूर्णांक तीन टक्के आहे. अशा परिस्थितीत अमेरिकेवर आता शून्य टक्के कर लावून त्यांचा माल भारतात आयात होण्यास खुली सूट देण्यात आली आहे. आता यात भारताचा फायदा कसा हे सरकारनं समजावून सांगितलं पाहिजे, असं अजित नवलेंनी म्हटलंय.
पराजय झालेला असला तरी आपणच जिंकलेलो आहे याचं सादरीकरण करण्याचा उत्तम नमुना म्हणून आपल्याला आज अमेरिका भारत कराराबाबत पियुष गोयल साहेबांनी घेतलेल्या Patrakar परिषदेकडे पाहता येतं. जे तपशील समोर आलेले आहेत त्यामुळे स्पष्ट होत आहे की भारतीय उत्पादनांवर अमेरिका अठरा टक्के टेरिफ लावणार आहे. आजपर्यंत ते तीन पॉईंट दोन टक्के तीन टक्के इतकंच टेरिफ लावत होतं, आता ते अठरा टक्के असणार आहे. यात भारतीय शेतीचा आणि भारतीय व्यापाराचा फायदा कसा हे समजायला वाव नाही. दुसऱ्या बाजूला अमेरिकेमधल्या शेतकऱ्यांना तेथील सरकार साधारणपणाने प्रतिवर्षी साठ लाख रुपयाचं अनुदान प्रति शेतकरी देतं. भारतामध्ये हे अनुदान अत्यंत नगण्य आहे. अमेरिकेमध्ये जनुकीय तंत्रज्ञानाचा विकास होऊन त्याची परवानगी तेथील शेतकऱ्यांना देण्यात आल्यामुळे आणि तेथील लँड होल्डिंग जास्त असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचा उत्पादन खर्च कमी आहे आणि प्रति हेक्टरी उत्पादकता जादा आहे. त्यामुळे स्वाभाविकरित्या तेथील शेतीमाल स्वस्त आहे. हा शेतीमाल ज्यावेळी भारतीय बाजारपेठेमध्ये स्वस्तामध्ये उपलब्ध होईल त्यावेळी स्वाभाविकरित्या येथील भाव पडतील आणि त्यातून येथील शेतकऱ्यांचं आत्ता जे संकट आहे ते मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. याच्यावर नक्की काय वास्तव आहे हे पियुष गोयल साहेब सांगायला तयार नाही.
अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये जे टेरिफ वॉर झालं त्याच्यामुळे अमेरिकेचं सोयाबीन घ्यायला चीनने नकार दिला. ते सोयाबीन जे जीएम पद्धतीच्या तंत्रज्ञानाने तयार झालेलं आहे त्याला मोठा ग्राहक हवा होता. त्या ठिकाणी मांस मिश्रित आहार पशु आहाराच्या रूपाने गायांना घातला जातो, त्यातून मोठ्या प्रमाणात दुधाचं प्रोडक्शन घेतलं जातं. हा दूषित अशा प्रकारचा आहार ज्या गायांना घातला जातो त्याच्या डेअरी प्रोडक्टचं काय करायचं हा अमेरिकेसमोरचा मोठा प्रश्न होता. या कराराच्या दबावामुळे हा सगळा पशु आहार, पशु उत्पादन, त्याच्यामध्ये दूध आणि डेअरी प्रोडक्ट्स, त्याचबरोबर सोयाबीन आणि इतर वेगवेगळे पदार्थ, त्याचबरोबर कापूस, हे सगळं भारतीय बाजारपेठेमध्ये येऊ घातलेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय शेतकऱ्यांचं सबंधपणाने कंबरडं मोडणार आहे. पियुष गोयल साहेबांच्या सबंध पत्रकार परिषदेमध्ये याची उत्तरं देण्यात आलेली नाहीये. तपशिलामध्ये ब्रह्मराक्षस लपलेला असतो. हा ब्रह्मराक्षस काय आहे तो सरकारने डिक्लेअर करण्याची आवश्यकता आहे. तपशील कराराचा संबंध दस्त हा डिक्लेअर करण्याची आवश्यकता आहे, तो सरकारने करावा, त्यातूनच खरं वास्तव समोर येईल. केवळ दावे करून चालणार नाही, तपशील द्या, अशा प्रकारची मागणी या पार्श्वभूमीवर किसान सभा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सरकारला आम्ही करतो आहोत.
मागण्या मान्य न झाल्यास तीन दिवसात राज्यभर एसटी बंदचा इशारा कर्मचारी संघटनेनं दिलाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या संघटनेकडून त्यासाठी सरकारला तीन दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलाय. वेतन मिळालं तरी वेतनातील फरक आणि मासिक भत्ता न मिळाल्यानं एसटी कर्मचारी आंदोलनाच्या तयारीत आहेत. महाराष्ट्र एसटी कर्मचारी संघटनेनं सरकारला तीन दिवसांचा अवधी दिलाय. तीन दिवसात वाढीव रक्कम मिळावी याबाबत सरकारनं तातडीनं निर्णय न घेतल्यास राज्यभर एसटी सेवा बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय. राज्यभरातील एसटी कर्मचारी संघटनांनी संप पुकारल्यास महाराष्ट्र बंदसारखी स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे प्रवाशांचे हाल होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारकडून यावर काय निर्णय घेतला जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शेगावच्या श्री संत गजानन महाराजांचा आज एकशे अठ्ठेचाळीसावा प्रगट दिन उत्सव सोहळा पार पडतोय. त्यामुळे शेगाव इथं लाखो भाविकांची गर्दी पाहायला मिळते. कालपासून महाराजांचं मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं ठेवण्यात आलंय. तर राज्यभरातून जवळपास सातशे पेक्षा जास्त दिंड्या आणि सुमारे तीन ते चार लाख भाविक शेगावमध्ये दाखल झालेत. आज सकाळी सात वाजता प्रहराची आरती होऊन उत्सवाला सुरुवात झाली. विविध धार्मिक कार्यक्रमांनी दिवसभर हा सोहळा संपन्न होणार आहे. भक्तांसाठी हा दिवस अत्यंत श्रद्धा, भक्ती आणि चैतन्याचा असतो. या निमित्त भाविकांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतो. तर मंदिर परिसरात धार्मिक आणि उत्सवाचं वातावरण आहे.
संभाजीनगरवरून आलेलो आहे आणि दर्शनासाठी सकाळी रांगेत उभे राहून फार सुंदर दर्शन झालं आणि इथली जी व्यवस्था आहे ती सर्वोत्तम आहे, जगामधली सर्वोत्तम व्यवस्था आहे. त्याबद्दल खूप संस्थांना खूप खूप धन्यवाद.
काय प्रगट दिनाचं काय महत्व आहे?
हां,
प्रगट दिनाचं काय महत्व आहे?
प्रकट प्रकट दिनाचं मह महत्त्व म्हणजे काय आता काय बोला.
वाटतं.
आम- नमस्कार, आम्ही मुंबईवरून आलो. एकशे अठ्ठ्याहत्तरवा प्रकट दिन साजरा होतो इथे. आम्ही दरवर्षी येतो आणि सुंदर वाटतं. आमचं इच्छा भरपूर आहे. आम्ही चाळीस वर्ष इथे शेगावला येतोय.
काय साकडं घातलं आज?
नाही, आम्ही साकडं कधीच घालत नाही. त्यांना सगळं माहिती असतं आणि ते करतात. आपण चालत राहायचं पुढे आणि आपण कष्ट करत राहायचं, ते देतात बरोबर. जय गजानन.
आपल्या देशासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की क्रीडा क्षेत्रात खास करून क्रिकेटमध्ये चांगला परफॉर्मन्स बघायला मिळतोय. मागच्या महिन्यामध्येच महिला क्रिकेट टीमनं वर्ल्ड कप जिंकला होता आणि आता अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकलाय. येणाऱ्या काळात क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेटबरोबरच दुसऱ्या खेळातही अशीच प्रगती पाहायला मिळणार असं प्रतिपादन केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केलंय. ग्रामीण भागातील क्रीडा क्षेत्रातलं जे टॅलेंट आहे त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी केंद्र सरकार मदत करते, जेणेकरून या देशाच्या विकासामध्ये क्रीडा क्षेत्राचाही हातभार लागेल. क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून आपण देशाला विकसित करण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे क्रिकेटबरोबरच आपण इतर खेळांनाही प्राधान्य देतोय. दोन हजार सव्वीसच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश होणार आहे, त्यामुळे खूप चांगली संधी आपल्या देशाला मिळणार आहे असंही त्या म्हणाल्यात.
विश्वकप आपण जिंकलेला आहे ताई, तुम्ही राज्यमंत्री आहात, काय?
ते आपल्या देशासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपण आता क्रीडा क्षेत्रामध्ये खास करून क्रिकेटमध्ये आता खूप चांगलं परफॉर्म करतो आहे. आणि आपण बघितलं असेल की काही म्हणजे मागच्या मागच्या महिन्यामध्ये सुद्धा आपल्या महिला महिला टीमने वर्ल्ड कप जिंकला, आता अंडर नाईन्टीनने सुद्धा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. तर येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेटसोबत दुसऱ्या खेळ खेळांमध्ये पण आपल्याला अशीच प्रगती बघायला मिळणार आहे. आणि जे आपलं ग्रामीण भागातलं जे टॅलेंट आहे क्रीडा क्षेत्रामधलं, त्याला सरकार पुढे घेऊन जाण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करते की जेणेकरून ह्या देशाच्या विकासामध्ये क्रीडा क्षेत्राचाही मोठा हातभार लागेल आणि क्रीडा क्षेत्राच्या माध्यमातून आपण देशाला विकसित बनवण्यासाठी प्रयत्न करतो आहे. त्याच्यामुळे क्रिकेटसोबत दुसऱ्या खेळांना पण आपण तेवढंच प्राधान्य देतो आहे. आणि क्रिकेट आता येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या याच्यामध्ये आता ऑलिम्पिकमध्ये पण त्याचा समावेश होणार आहे. तर आपल्या देशाला खूप चांगला एक परफॉर्म करण्यासाठी आणि मेडल मिळवण्यासाठी एक चांगली संधी क्रिकेटच्या माध्यमातून ऑलिम्पिकमध्ये आपल्याला दिसणार आहे. धन्यवाद.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील मौजा सुरबन बोंडगाव तसंच आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांच्या मका पीक तणनाशकाच्या वापरामुळे नुकसान झाल्याची घटना घडली. या नुकसानीबाबत अन्नदाता धान उत्पादक शेतकरी संघटनेतर्फे शेतकऱ्यांसह तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीची दखल घेत उपविभागीय कृषी अधिकारी महेंद्र ढोकळे, तालुका कृषी अधिकारी सुलक्षणा पाटोळे तसंच सिजेंटा कंपनीकडून वल्लभ महाजन आणि कुसवंत मनकवडे आणि त्यांची टीम शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचली. यावेळी प्रत्यक्ष पाहणी आणि पंचनामे करताना एकूण एकवीस शेतकऱ्यांच्या शेतात मका पिकाचं नुकसान झाल्याचं निदर्शनास आलं.
पंचनाम्यावेळी संबंधित एकवीस शेतकरी आपल्या शेतात उपस्थित होते. तसंच अन्नदाता धान उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीनं अध्यक्ष ललित बाळबुद्धे, हेमराज बेलखोडे, देवानंद डोंगरवार, नितेश कुमरे यांच्यासह सर्व नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. दरम्यान शेतकऱ्यांनी नुकसानग्रस्त पिकाबाबत योग्य मोबदला आणि तातडीनं भरपाई देण्याची मागणी केली आहे. कृषी विभागाकडून पंचनाम्याचा अहवाल तयार करून पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
आज सुरबन बोंडगाव इथं आम्ही तक्रार दिली होती की बावीस ते पंचवीस शेतकऱ्यांचे सिंजेंटा कंपनीचे प्रोडक्ट वापरल्याने मका पिकावरती खूप नुकसान झालेलं आहे मका मका पिकाचे. त्यामध्ये आज जिल्हा उपविभागीय कृषी अधिकारी तसेच तालुका कृषी अधिकारी अर्जुनी मोरगाव आणि कंपनीचे सिंजेंटा कंपनीचे नागपूरवरून एक टीम आली. त्यासोबत सर्व शेतकऱ्यांचे शेताची पाहणी आणि पंचनामे झाले. त्यामध्ये असे आढळून आले की शेतकऱ्यांचे खरंच नुकसान झालेले आहे आणि यामध्ये जिल्हा कृषी अधिकारी यांचे यांनी सर्वांचे पंचनामे करून कंपनीच्या कंप कंपनीकडे आणि शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करणार आहेत. त्यानुसार शेतकऱ्यांचे किती नुकसान झाले हे ठरणार आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कंपनीला किंवा शेतकऱ्यांना करा द्या द्यायचे आश्वासन इथं सर्व कंपनीच्या लोकांकडून दिले जात आहे.
बोंडगाव सुरबन या या ठिकाणी मका पिकावर झालेल्या नुकसानाची जी काही आज आपण इथे पा पाहणी केलेली आहे, त्या संदर्भामध्ये गव्हर्नमेंट अधिकारी पण होते, कंपनी होती, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले तेही होते. तर आज आपण जे काही गव्हर्नमेंटकडनं जो आपल्याला रिपोर्ट येणार आहे, त्या रिपोर्ट आल्यानंतर जी काही पुढची प्रोसिजर आहे, तो रिपोर्ट कंपनीला मिळाल्यानंतर जी काही प्रोसिजर पुढची आहे त्या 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 प्रोसिजरसाठी आपण पुढे वेट करूया. जो रिपोर्ट येईल त्या रिपोर्टनुसार त्या रिपोर्टमध्ये जे काही असेल पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, त्यासाठी कंपनी तत्पर राहील.
आज मोरगाव तालुक्यातील गोठणगाव परिसरातील जांभळी, गंधारी आणि बोंडगाव या चार गावामधील एक साधारण एकवीस ते बावीस शेतकऱ्यांचं जे मका पिकामध्ये जे तणनाशक फवारणीमुळे त्यांचं पीक जळालेलं आहे, त्या संदर्भात एक तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीचे सर्व सदस्य, यामध्ये तालुका कृषी अधिकारी, जिल्हा गुणवत्ता निय तालुका गुणवत्ता नियंत्रण अधिकारी, कंपनी प्रतिनिधी, श तक्रारदार शेतकरी, दुकानदार सर्व उपस्थित आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही पाहणी केलेली आहे आणि पाहणी करून आम्ही एक आठ ते दहा दिवसामध्ये जो समितीचा निष्कर्ष आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करू.
चंद्रपूर शहरात प्रथमच अंधांसाठी राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र आणि All Marathi Chess Association for Visually Challenge यांच्या संयुक्त विद्यमानं ही स्पर्धा होणार आहे. चंद्रपूरच्या जैन भवन इथं तेरा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान ही स्पर्धा पार पडणार आहे. या स्पर्धेत राज्यभरातून एकशे वीस ते एकशे पन्नास अंध बुद्धिबळपटू सहभागी होणार असल्याची माहिती संस्था अध्यक्ष सतीश शेंडे यांनी Patrakar Parishad ेत दिली. स्पर्धा तीन दिवस चालणार असून एकूण नऊ फेऱ्यांमध्ये सामने खेळवले जाणार आहेत. अंध व्यक्तींमधील बुद्धिबळातील प्रावीण्य आणि बौद्धिक क्षमता वृद्धिंगत करण्याच्या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी चंद्रपूरकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी केलंय.
तीन संघ महाराष्ट्र विदर्भ विभाग नागपूर व All Marathi Chess Association for the Visually Challenge या संस्थांच्या वतीने तेरा, चौदा आणि पंधरा <clears throat> तीन दिवस अ, अंधांच्या राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा जैन भवन चंद्रपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये एकूण एकशे वीस अंध बुद्धिबळपटू अ, समाविष्ट होणार आहेत. राज्यस्तरीय स्पर्धा ही चंद्रपुरात प्रथमच घेण्यात येत असल्यामुळे आणि ती अंधांची, तर मी चंद्रपूरच्या जनतेला आवाहन करू इच्छितो की आपण या स्पर्धांना भेट देऊन आमच्या खेळाडूंचा उत्साह द्विगुणित करावा आणि संस्थेला या कार्यक्रमात आयोजन करण्याकरता देणगी स्वरूपात आपण मदत करावी, अशी मी आपणास नम्रपूर्वक आवाहन करू इच्छितो.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील एम I D C परिसरात असलेल्या होरिजन पॅक्स प्रायव्हेट लिमिटेड या कागद बनवणाऱ्या पुठ्ठ्याच्या कंपनीला मध्यरात्री भीषण आग लागल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच खामगाव नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या आणि आग आटोक्यात आणण्याचं काम सुरू करण्यात आलं. मात्र आग एवढी भीषण होती की कागद बनवण्यासाठी वापरण्यात येणारे रॉ मटेरियल पूर्णपणे जळून खाक झालंय. या आगीमध्ये कंपनीचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. अंदाजे तीन ते चार कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय. आग लागल्याची माहिती मिळताच कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यांनी संपूर्ण घटनेची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. तसंच गरज भासल्यास अतिरिक्त अग्निशमन दलाच्या गाड्या मागवण्याच्या सूचना नगर परिषद प्रशासनाला दिल्या. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या आगीमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नसलं तरी शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतोय.
लोकमान्य टिळक स्मारक मंडळाच्या वतीनं वंद्य वंदे मातरम या भव्य महानाट्याचं आयोजन लोकमान्य टिळक विद्यालय तसंच कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आलं. या प्रसंगी लोकमान्य टिळक यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण स्मारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र भागवत यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार आणि मंडळाचे पदाधिकारी, शिक्षक वृंद यांची प्रमुख उपस्थिती होती. इतिहास कधीच जुना होत नाही, तो प्रत्येक पिढीला नवे अर्थ देत संघर्षाची प्रेरणा देतो, हा संदेश या महानाट्यातून प्रभावीपणे मांडण्यात आला. इसवी सन अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या नव्वद वर्षांच्या स्वातंत्र्य लढ्याचा धगधगता कालखंड नाट्यरूपात साकारण्यात आला. लोकमान्य टिळक विद्यालयाचे सुमारे चारशे विद्यार्थ्यांनी हा ऐतिहासिक प्रवास रंगमंचावर जिवंत केला. सोलापूरच्या मोहोळमध्ये एका धाब्यावर ईव्हीएम मशीन सापडल्यानं राष्ट्रवादीचे उमेश पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. या ईव्हीएम मशीन अतिरिक्त असून त्यावर कोणत्याही मतदान झालेलं नाही, अशी भूमिका निवडणूक निर्णय अधिकारी सीमा होळकर यांनी दिली आहे. या घटनेनंतर घटनास्थळी निवडणूक अधिकारी सीमा होळकर तसंच पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी पोहोचून दोन्ही ईव्हीएम मशीन ताब्यात घेतल्या. दरम्यान उमेश पाटलांच्या आक्षेपानंतर दोन्ही मशीन अधिकाऱ्यांनी ताब्यात घेत रीतसर पंचनामा करून स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यासमोर पंचनामा करत या मशीन ठेवण्यात आल्यात.
आज जी ई व्ही एम मशीन सापडली अशी चर्चा आहे, तर नेमकं काय होतं त्यामध्ये?
आज आमच्याकडे झेडो म्हणजे झोनल ऑफिसर नेमलेले असतात. त्या झोनल ऑफिसरकडे प्रत्येक मतदान केंद्रासाठी राखीव म मशीन्स दिलेली असतात. त्या राखीव मशीन दिलेली होती. तसं एक मतदान केंद्राचे ते झेडो होते, त्यांच्याकडे ती राखीव मशीन होती. ते मशीन जमा करायला इथं आले होते. इतर साहित्य आणि हे सगळं जमा करत असताना त्या त्यांनी मशीन त्या बॅग ह्याच्यात ठेवली होती गाडीत. ते उतरले, त्यांच्याबरोबरचे सहकारी उतरले आणि अजून पोलीस पण उतरले. त्यामुळे त्या व्यक्तींनी जे कोणी ड्रायव्हर होते त्यांनी गाडी खाली झाली समजून ते जेवायला म्हणून तिकडे किंवा कशाला माहीत नाही, पण ते कशाला तरी तरी ते बाहेर गेले गाडी घेऊन. गाडीमध्ये ई व्ही एम तशाच बाहेर गेले. आता असं झालं की तिथे गेल्यानंतर तिथल्या लोकांच्या लक्षात आलं की ई व्ही एम आहेत गाडीत, म्हणून त्यांनी त्या काढून बाहेर ठेवलं आणि मग तिथं सगळे लोक गोळा झाले.
आता ते ताब्यात
आम्ही जेव्हा पुकारत होतो त्या झेडोंना की तुमच्या दोन ई व्ही एम तुम्ही जमा नाही केलेल्या, तेव्हा ते झेडो सापडले नाहीत म्हणून आम्ही फोन केला तर ते म्हणले मी इथं आलो कारण माझी गाडी बाहेर गेली, म्हणून ते गाडीबरोबर तिकडे गेले गाडी शोधायला आणि मग तिथं ते सगळा पुढचा सीन आला.
आता ते तुम्ही ताब्यात घेतलेत आणि पुढे काय कारवाई?
गा नाही, आपण त्या एक तर पहिली गोष्ट त्या ई व्ही एम होत्या ह्या राखीवच्या ई व्ही एम होत्या, त्याच्यामध्ये कुठलंही मतदान नाही. आपल्या ज्या मतदान झालेल्या ई व्ही एम होत्या त्या ऑलरेडी माझ्या ताब्यात सगळ्या आल्या होत्या. आम्ही ती स्ट्रॉंग रूमसुद्धा सील केलेली, ऑलरेडी केलेलीच होती, फक्त राखीवचा आम्ही हिशोब लावत होतो तेव्हा ही घटना घडली आहे. आणि आता त्या ज्या मशीन आहेत त्या मशीन आपण इथे वेगळा सुरक्षा कक्ष करून त्यामध्ये सी सी टी व्हीच्या अंडर ठेवलेल्या आहेत, जेणेकरून जेव्हा ते बघायचे असतील की बाबा त्याच्यात काही म्हणजे त्या दुसऱ्या कुठल्या नाही आहेत ना वगैरे अशा ज्या काही शंका आहेत तर ते आपण बघू शकतो.
आता पुढं काय आहे? पुढं काय कारवाई किंवा काय?
आता रिपोर्ट आम्ही केलेला आहे.